हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना आंब्याचा शिरा बनवणार आहोत, Mango sheera बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी दोन आंबे घेतले. आता हे चिरून घेते, याचा आपल्याला पल्प काढून घ्यायचा आहे. तर चिरून घेते आणि बघा असे फोडी करून याच्यामध्ये करून घेते पूर्ण. खूप छान होता हा शिरा, प्रसादाला पण केला जातो असं आणि आपल्याला खाण्यासाठी पण खूप छान लागतो हा. मला तो खूप आवडतो. बेसिकली सगळं असं मँगो कट करून काढून घेते याचा पल्प. मँगो पल्प काढून घेतलाय बघा. आता चला रे वळूया रेसिपीकडे. गॅसवरती ना पॅन ठेवला, याच्यामध्ये ना एक वाटी रवा टाकते. आता कोरडाच भाजून घ्यायचा आहे रवा, त्यामुळे तो रवा चांगला फुलून येतो. मीडियम फ्लेम ठेवायचे. दोन तीन मिनटं चांगला रवा असा कोरडाच शेकून घ्यायचा छानपैकी असा झालाय बघा आता. तर थोडा रवा असा बा बाजूला करून घेते आणि त्याच्यामध्ये साजूक तूप टाकून घेते बघा एक वाटी. याच्यामध्ये शिरा छान असा शेकून घ्यायचा मस्तपैकी असा. रवा छान फुलेपर्यंत चांगला याच्यात हे करून घ्यायचा. मस्त असा खमंग असा रव्याचा सुगंध आला ना तर समजायचा आपला की रवा चांगला आपला भाजला गेला आहे असा. मस्त असा रवा भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये ना एक वाटी, ज्या वाटीने रवा घेतला ना त्याच वाटीने एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलं इथे.
बघा कसा मोकळा सळसळीत असा शिरा झाला. आता झाकण ठेवून चांगला शिजवून घ्यायचा आपल्याला. थोडंसं अजून दूध आणि पाणी शिल्लक आहे आपलं. आता झाकण ठेवून रवा चांगला शिजवून घेते. रवा शिजतोय ना तोपर्यंत काजू आणि बदाम किसून घेते मी किसणीने गार्निशिंगसाठी आपल्याला. हे बघा झाले आपलं किसून, किसणीने किसून घेतलं. आता बघू इकडे रवा कसा झाला. मस्त शिजला गेला बघा असा रवा एकदम छान असा. सुगंध तर इतका भारी येतोय ना याचा. आता याच्यामध्ये हा एक वाटी मँगो पल्प टाकून घ्यायचा आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचा छान असा. आपण Mango sheera करतोय ना, एक वाटी रवा, एक वाटी तूप साजूक, एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध आपण यूज केलं. एक वाटी रव्यासाठी सगळे एक एक वाटी. आता याच्यामध्ये पाऊण वाटी साखर ॲड करते, आवडीनुसार कमी जास्त वगैरे कसं पाहिजे त्याप्रमाणे. तर साखर टाकल्यानंतर हा शिरा थोडा पातळ होईल ना, त्यामुळे आता झाकण ठेवून परत पाच मिनटं शिजवून घ्यायचा छान असा. किती सुगंध मस्त येतो छान असा आंब्याचा आणि याचा साजूक तुपाचा. झाकण ठेवते आता परत पाच मिनटं. कसं झालं बघा शिरा, एकदम मऊसूत असं एकदम छान असं प्रॉपर टेक्स्चर आलं बघा त्याला, एकदम छान असं. किती सुरेख झालं बघा. सर्व करून दाखवते तुम्हाला, सर्व करून दाखवते तुम्हाला मी.
इतका मऊ लुसलुशीत झालाय ना तो की बघताच तोंडाला पाणी आलंय माझ्या. गार्निशिंगसाठी इथे काजू बदाम टाकते सगळं. रेडी बघा आपला Mango sheera. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तेव्हा तुम्हाला दाखवते पण किती छान झालं आहे. इतका सुरेख झाला.